मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला एक अत्यंत महत्त्वाच्या बाबीवर चर्चा करायची आहे. मी काल एक व्हिडिओ टाकला होता की मला असं वाटत होतं की शिक्षक भरती ही आचारसंहितेच्या कचाट्यात सापडते का, असा मी प्रश्नार्थक चिन्ह तिथं दिलं होतं आणि त्यावर आपल्या शिक्षक बांधवांच्या बऱ्याचशा प्रतिक्रिया सुद्धा आलेल्या आहेत. काही शिक्षक बांधव तुम्हाला सर तुम्ही निगेटिव्ह व्हिडिओ का टाकता? मित्रांनो, सत्य परिस्थिती जी असते ती सत्यच असते, काही प्रश्नच येत नाही त्याच्यावर निगेटिव्ह विचार केला काय आणि पॉझिटिव्ह विचार केला काय, पण सत्य हे कडू असते, हे मान्य करण्यास काही हरकत नाही. मी जो व्हिडिओ टाकला होता त्याच व्हिडिओला अनुसरून आज भारतीय चुनाव आयोगाचे एक पत्र आलेलं आहे की लोकसभेच्या निवडणुका केव्हा होणार आहेत. त्यांनी एक टेंटेटिव्ह डेट दिलेली आहे. ते पत्र आज आपल्याला बघायचं आहे आणि हे पत्र पाहिल्यानंतर तुम्हाला जरूर माझ्या व्हिडिओची आठवण येणार आहे. हे लोकसभेच्या निवडणुकीबाबतीत पत्र आहे मित्रांनो. त्यांनी जी टेंटेटिव्ह डेट सांगितली त्या डेटच्या साधारणतः एक महिना अगोदर आचारसंहिता लागते. म्हणजे जेव्हा निवडणूकचा प्रोग्राम हा डिक्लेअर होतो, प्रोग्राम हा डिक्लेअर झाल्यानंतर त्याच दिवसापासनं आचारसंहिता लागते आणि निवडणुकीचा प्रोग्राम हा केव्हा डिक्लेअर होते तर एक महिना अगोदर होते. आता हे सर्व पत्र वगैरे बघण्यासाठी मी आता हे शेअर करतो पत्र या स्क्रीनवर, त्याचा आपण स्टडी करूया. त्या पत्रामध्ये भारतीय निवडणूक आयोगाचं काय म्हणणं आहे आणि त्या तारखेच्या आत आपली शिक्षक भरती होईल का त्याच्यावर सुद्धा आपल्याला मंथन करायचं आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर याला जरूर लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्र. कारण काय आहे की कालचा जो विषय होता तो विषय तुम्हाला थोडासा माझा जो व्हिडिओ मी टाकला त्यानंतर तुमच्या ज्या प्रतिक्रिया आल्यानंतर मलाही थोडंसं वाटलं की आपण काय व्हिडिओ टाकण्याची घाई केली का, पण मी व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच मी सर्च केलं तर सर्च केल्यानंतर मला भारतीय निवडणूक आयोगाचं पत्र सापडलं. ते पत्र मी तुमच्या समक्ष आता शेअर करतो आणि त्या पत्रावर आपल्याला आता थोडंसं हे करायची आहे, चर्चा करायची आहे तुमच्यासोबत की समजा जर निवडणूक आयोगाने जर फिक्स असेल तर मग थोडंसं आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो मित्र हो, एवढं बाकी निश्चित. बघा, हे ते पत्र आहे, लोकसभा इलेक्शन 2024, कार्यालय मुख्य चुनाव अधिकारी Delhi, Office of the Chief Election Commission Delhi, 19/1/2024चं पत्र आलेलं आहे. आणि त्यांनी कोणालाही पत्र लिहिलं आहे, to District Election Officer DEOs all 11 district NCT of दिल्लीचं आहे, दिल्लीला दिलेलं आहे त्यांनी. आणि लोकसभेच्या निवडणूक आहेत, पत्र जर दिल्लीच्याही कलेक्टरला त्यांनी दिलं, दिल्लीच्या अंडरमध्ये 11 जे कलेक्टर आहेत त्यांना दिलं काय, आणि बाकीच्या कलेक्टरना ते मिळणारचा काही प्रश्नच येत नाहीये. तर त्यांनी असं दिलेलं आहे, subject compliance to the timelines given in the election planner of Election Commission of India regarding. पुढे त्यांनी दिलेलं आहे, Madam oblique Sir, I am directed to draw your kind attention to the election planner issued by the Election Commission of India, ECI, in which various activities in the build up to the election has been given along with the timelines, duration for each activity to start and to be completed for the ensuring general election to the Lok Sabha 2024. The Commission has tentatively given the poll day as 16 April 2024. मित्रो, त्यांनी इलेक्शनची तारीख सुद्धा दिलेली आहे, 26/4/2024 ला हा पोल डे राहू शकतो दिल्लीमध्ये, हे लक्षात घ्या. तर त्याच्याच थोडासा मागं पुढे तो पोल डे आपल्या महाराष्ट्रात सुद्धा राहणार आहे. आणि आपण जर समजा 16/4/2024 बी कन्सिडर केली तरीही त्याचा एक महिना अगोदर जर आपण असं म्हटलं तर 16 मार्च 2024 पासून आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी आचारसंहिता लागणार आहे ती एक तर मार्चच्या फर्स्ट वीक मध्ये लागेल, एक तर मार्चच्या सेकंड वीक मध्ये लागणार आहे. आणि या आचारसंहितेच्या पूर्वी ही जी शिक्षक भरती आहे ही शिक्षक भरती होणं फार गरजेचं आहे. जर ही शिक्षक भरती या आचारसंहितेच्या कचाट्यामध्ये जर सापडली तर मग बाकी ही शिक्षक भरती लांबल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ज्या जाहिराती येतात, ह्या जाहिराती आल्यानंतर पवित्र पोर्टलवर तुम्ही ऑनलाईन अप्लिकेशन्स करायला पाहिजे आणि ऑनलाईन अप्लिकेशन्स केल्यानंतर आपल्याला जर विदाऊट इंटरव्ह्यू असेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहील आणि विथ इंटरव्ह्यू असेल तर इंटरव्ह्यू द्यावा लागेल. आणि ह्या इंटरव्ह्यू सुद्धा त्या आचारसंहितेच्या पिरियड्समध्ये घेता येत नाही. मी काल त्यासाठीच तो व्हिडिओ टाकला होता की आचारसंहिता लागल्यानंतर आपल्यावर काय काय रिस्ट्रिक्शन्स येतात.
आणि त्याच्यावर पहिलं रिस्ट्रिक्शन एक असं ते की त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू पण घेता येत नाही, त्याच्यामध्ये नियुक्त्या पण देता येत नाहीत त्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये. म्हणून आपल्या महाराष्ट्रातली जी शिक्षक भरती आहे ती फेब्रुवारी 28 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे. 28 फेब्रुवारीपर्यंत जर ही शिक्षक भरती पूर्ण झाली तर ही आचारसंहितेच्या कचाट्यात येणार नाही, अन्यथा ही शिक्षक भरती मित्र आचारसंहितेच्या कचाट्यामध्ये येणार आहे. म्हणून आता या शिक्षक भरतीमध्ये कुठलाच अडथळा यायला नको, ही सरळ सरळ शिक्षक भरती व्हायला पाहिजे. तर त्यांनी असं सांगितलं की 16/4/2024 for the purpose of reference and to calculate start and end dates in the election planner. पुढे त्यांनी असं दिलं, it is also to inform you that on every start and end date of each activity a notification is sent from the election planner portal to CEO Delhi through SMS and email. The status of each activity is required to be updated, marked as pending, in progress, scheduled, completed, depending on the reports received from the DEOs, ROs, and concerned branch at CEO HQ. In this regard, I am directed to request you to kindly to the given timelines for initiating and completing each election activity mentioned in the election planner and reports to COE branch office of CEO Delhi on email at least one day prior to the start and end date of the activities. Your sincerely, Assistant Chief Electoral Officer यांची ही सही आहे मित्रांनो. तर माझा या याच्यामधनं तुम्हाला या पत्र जे आहे हे पत्र तुमच्यासोबत चर्चेसाठी घेण्याचा उद्देशच एक आहे की आता आपली जी काही शिक्षक भरती आहे निर्विघ्न पार पडली पाहिजे. सतत त्याच्यामध्ये कुठलंच जर विघ्न झालं नाही तर आपण आचारसंहितेच्या कचाट्यामध्ये आपली शिक्षक भरती येणार नाही. नाही तर मग या शिक्षक भरतीला मी कालच्यासारखंच सांगितलं की आचारसंहितेचं जर ग्रहण लागलं तर मग ही पुन्हा आचारसंहिता संपल्यानंतर ही शिक्षक भरती सुरू होते. आणि हे मित्र लक्षात घ्या की लोकसभेचं जे इलेक्शन आहे त्याच्यानंतर आपले स्टेट गव्हर्नमेंटचं पण इलेक्शन येते, जास्तीत जास्त 5 ते 6 महिन्यामध्ये येते, म्हणजे आपल्याकडे कालावधी फार कमी आहे. त्यामुळे ही शिक्षक भरती आपले जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी शिक्षण आयुक्तांना पत्र देऊन जितकी लवकरात लवकर संपवता येईल, जितकी फास्ट घेता येईल तितकी लवकरात लवकर संपवायला पाहिजे. याच्यामध्ये मुदतवाढ वगैरे आता द्यायला नको, अशी आपण आग्रहाची विनंती आपल्या शिक्षण आयुक्तांना करू. मी सुद्धा या व्हिडिओच्या मार्फत त्यांना एक माझी विनंती करतोय की आता कुठल्याच प्रकारची याच्यामध्ये जाहिरात टाकण्यासाठी डेट एक्सटेंड वगैरे करू नका. सरळ सरळ आमचे जे शिक्षक बंधू आणि भगिनी आहेत यांना विकल्पाचे फॉर्म भरण्यासाठी सुरू करून द्या पोर्टल. म्हणजेच मग ही जी शिक्षक भरती आहे ही आचारसंहितेच्या कचाट्यामध्ये येणार नाही, आचारसंहितेच्या पूर्व म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर होईल. तर आजच्या या व्हिडिओमधनं आपण या पत्रावर चर्चा केलेली आहे, जे भारतीय निवडणूक आयोगाचं पत्र आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघण्यासाठी उपलब्ध होतील. तर आता मी या चर्चेला पूर्णविराम देतो. धन्यवाद मित्रांनो.